विसर्जनाआधी लाडक्या गणरायाच्या दर्शनासाठी आज आता शेवटचा दिवस आहे आणि त्यामुळे आज अखेरच्या दिवशी बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची झुंबड उडाली आहे. लालबागच्या राजाच्या चरणस्पर्शाची रांग बंद करण्यात आली आहे आणि सर्व भाविकांना आता दर्शनाचा लाभ मिळावा यासाठी केवळ मुखदर्शन रांग सुरू ठेवण्यात आलेली आहे. आणि इथला आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांनी.
उद्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्याचा दिवस आहे आणि आज बाप्पाच्या दर्शनासाठी शेवटचा दिवस आहे. त्यामुळे आज आपल्याला लालबाग नगरीमध्ये गणरायाच्या भक्तांची मोठी गर्दी पाहायला मिळते. माझ्या मागे जर बघितलं तर लालबागच्या राजाची भव्य दिव्य अशी मूर्ती आहे आणि बाप्पाला बघण्यासाठी, बाप्पाची एक झलक पाहण्यासाठी मोठी गर्दी या संपूर्ण परिसरामध्ये पाहायला मिळते. चरण स्पर्शासाठी जी रांग आहे ती रांग काल रात्री बंद करण्यात आलेली आहे. सध्या फक्त मुखदर्शनासाठीची जी रांग आहे ती सुरू आहे आणि या मुखदर्शनाच्या रांगेमध्ये सुद्धा मोठी गर्दी आपल्याला भाविकांची पाहायला मिळते. लालबाग नगरीमध्ये खरं तर गणेशोत्सवाच्या पहिल्याच दिवसापासून भाविकांची मोठी आपण गर्दी पाहतो. अगदी अक्षरशः उभा राहायला सुद्धा जागा नसते, तरी सुद्धा भाविक तासन तास रांगेत उभे राहून बाप्पाच्या दर्शनासाठी या ठिकाणी येत असतात आणि आपल्या मनातील भावना, इच्छा ज्या आहेत त्या बाप्पासमोर बोलून दाखवतात आणि ती पूर्ण ती इच्छा पूर्ण व्हावी अशी अपेक्षा मनामध्ये धरतात आणि पुढच्या वर्षी लवकर या अशा प्रकारच्या घोषणा या ठिकाणी देऊन जातात. बाप्पाच्या बाप्पाची खरं तर एक झलक पाहण्यासाठी, सोबतच ही मूर्ती आपल्या कॅमेरामध्ये टिपण्यासाठी प्रत्येक भाविकांची धडपड इथे सध्या आपल्याला पाहायला मिळते. सोबतच आज दर्शनाचा शेवटचा दिवस असल्यामुळे प्रत्येक भाविकाला बाप्पाचं दर्शन घेता यावं यासाठी पोलीस प्रशासन सोबतच लालबागच्या राजाच्या लालबागच्या राजाचे जे स्वयंसेवक आहेत ते सध्या ठिकठिकाणी उपस्थित राहून प्रत्येकाला दर्शन घेता आलं पाहिजे याची संपूर्ण काळजी घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट धीरजसह सीमा आडे, झी चोवीस तास, मुंबई.
अशा प्रकारे फक्त लालबागच्या राजाचंच नाही तर जी वेगवेगळी प्रसिद्ध मंडळ आहेत याही ठिकाणी अशाच प्रकारे आज दिवसभर गणेश भक्तांची मोठी गर्दी उसळलेली पाहायला मिळणार आहे.